नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. पहा, आज मोठी पिठोरी अमावस्या आहे. या अमावस्येला दर्श अमावस्या असं देखील म्हटलं जातं. ही अमावस्या आज शुक्रवार 22 ऑगस्टला दुपारी चालू होत असून ही अमावस्या उद्या शनिवारी दुपारी संपत आहे. त्यामुळे आपल्याला पिठोरी अमावस्या ही आज शुक्रवारी साजरी करायची आहे. बघा, ही अमावस्या सकाळी 11 वाजून 55 मिनिटांनी चालू होईल आणि शनिवारी सकाळी 11 वाजून 35 मिनिटांनी संपणार आहे. उदय तिथीनुसार आपण ही अमावस्या शनिवारी साजरी करणार आहोत आणि पिठोरी अमावस्येचं व्रत बैलपोळा आपल्याला शुक्रवारी साजरा करायचा आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जो उपाय बघणार आहोत हा उपाय अत्यंत प्रभावी असा उपाय आहे. आपल्याला संध्याकाळी आपल्या घराच्या मुख्य उंबरठ्यावर ह्या वस्तू जाळायच्या आहे. यामुळे आपल्या घरात असलेली वाईट बाधा, इडापिडा, निगेटिव्ह ऊर्जा किंवा इतर काही बाधा असतील ह्या निघून जाण्यास मदत होईल. आपल्या घराची जर का कुठे प्रगती थांबली असेल, आपल्या घरात जर का वादविवाद होत असतील, आपल्या घरात जर का सारखं आजारपण येत असेल, आपल्या घरात जर का अमावस्येच्या दिवशी कोणी ना कोणी आजारी पडत असेल, काहीतरी वाईट बाधा असल्याचा भास होत असेल, खूप निगेटिव्ह ऊर्जा असेल, तर आपण आवर्जून हा उपाय अमावस्येला करायचा आहे. हा उपाय खास करून अमावस्येला केला जातो. सलग तुम्ही काही दिवस हा उपाय केला तर 100% तुमच्या घरात असलेल्या वाईट बाधा, निगेटिव्ह ऊर्जा सर्व काही निघून जाईल आणि घरात पॉझिटिव्ह एनर्जी, सकारात्मक ऊर्जा संचार करेल. पहा, यामुळे घरातील वातावरण हळूहळू बदलायला लागेल, घरात आनंदी वातावरण निर्माण होईल, घरातली कामे मार्गी लागतील. ज्यावेळेस घरात खूप मोठ्या प्रमाणात निगेटिव्ह ऊर्जा ही साठलेली असते, वाईट बाधा घरात आलेली असते, आपण कुठे ना कुठे जात असतो, नको अशा ठिकाणी आपण जात असतो आणि आल्यावर आपण हातपाय धुवत नाही किंवा लगेच घरात शिरतो किंवा इतर कारणाद्वारे आपल्याबरोबर ही बाहेरची वाईट बाधा, निगेटिव्ह ऊर्जा आपल्या घरात येत असते आणि ती घरात घर करून राहत असते. तर अशी वाईट बाधा काढून टाकण्यासाठी असे छोटे छोटे उपाय जर का आपण अमावस्येला केले तर यामुळे नक्कीच 100% आपल्याला याचे चांगले रिझल्ट, फळ बघायला मिळणार आहे. अत्यंत म्हणजे अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे आणि ही श्रावण महिन्यातील सर्वात मोठी पिठोरी अमावस्या असल्यामुळे या अमावस्येला आपण नक्कीच हा उपाय 100% करायचा आहे. हा उपाय आपल्याला संध्याकाळी 6-6:30 वाजेनंतर करायचा आहे. मग अगदी तुम्ही 12 वाजेपर्यंत हा उपाय केला तरी चालेल, परंतु तिन्ही सांजची जी वेळ असते 6, 7, 7:30 या वेळेत हा उपाय आपण करण्याचा प्रयत्न करायचा आहे.
आता उपाय करताना आपल्याला घराचा मुख्य दरवाजा हा उघडा ठेवायचा आहे आणि नंतरच हा उपाय करायचा आहे. या उपायासाठी आपल्याला एक मोठी मातीची पंती किंवा भांडं घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला शेणाच्या गौऱ्या टाकायच्या आहे. बघा, पूजेचं सामान जिथे मिळतं त्या ठिकाणी तुम्हाला शेणाची गौरी, गाईच्या शेणाचं कूट म्हणून तुम्हाला एक छोटी बिस्किटासारखी गौरी मिळेल, तुम्हाला ती आणून ठेवायची आहे. तिचे तुकडे करून थोडेसे तुकडे आपल्याला या मातीच्या पंतीत टाकायचे आहेत. यावर आपल्याला शुद्ध गाईचं थोडंसं तूप टाकायचं आहे. 2 अखंड फूल असलेल्या लवंगा टाकायच्या, 2 हिरवी विलायची टाकायची, 1 दालचिनीचा तुकडा टाकायचा आणि 1 आपल्याला तेजपान टाकायचं आहे. ह्या सर्व वस्तू घेऊन आपल्याला हे भांडं आपल्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्याच्या मधोमध ठेवायचं आहे आणि ह्या वस्तू आपल्याला प्रज्वलित करायच्या आहे. ह्या वस्तू प्रज्वलित करताना आपल्याला यामध्ये 5 भीमसेनी कापराच्या वड्या टाकायच्या आहे. आता भीमसेनी कापूर जर का तुमच्याकडे नसेलच तर तुमच्या घरात जो पण कापूर आहे त्या कापराच्या तुम्ही 5 ते 7 वड्या यामध्ये टाकायच्या आहे आणि ह्या सर्व वस्तू आपल्याला प्रज्वलित करायच्या आहे. ह्या वस्तू जोपर्यंत जळत आहे तोपर्यंत आपल्याला आपल्या गुरूंचं नामस्मरण करायचं आहे. मग तुम्ही श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त याचं नामस्मरण करू शकतात. त्याचप्रमाणे आपल्या घरात असलेली वाईट बाधा निघून जात आहे, आपल्या घरातली इडापिडा कायमची बाहेर जात आहे, घरातलं वातावरण हे छान झालेलं आहे, अशा पॉझिटिव्ह थिंग्स आपल्याला ठेवायच्या आहेत. ज्यावेळेस तुमचे विचार, तुमच्या थिंग्स या पॉझिटिव्ह असतील त्यावेळेस तुम्ही केलेल्या उपायांचं तुम्हाला फळ हे लवकर मिळणार आहे. बघा, हे उपाय आपण सलग 40 दिवस करून बघा, आपल्या घरात असलेली वाईट बाधा नक्कीच निघून जाईल. घरातलं वातावरण सकारात्मक होईल. घरात जर का वाद होत असतील तर ते होणार नाही. कोणाची कामं जर का होत नसेल, कामात अडथळे येत असतील, शिक्षणात अडथळे येत असतील तर हे नक्कीच दूर होण्यास मदत होईल. हा उपाय आपण प्रत्येक अमावस्येला करू शकतो. आता ज्यांना हा उपाय आज करणं शक्य होणार नाही त्यांनी हा उपाय उद्या शनिवारी केला तरी चालेल. आज संध्याकाळी अमावस्या तिथी ही लागलेली असते. उद्या शनिवारी अमावस्या तिथी दुपारी संपलेली असणार आहे, परंतु उदय तिथीनुसार संपूर्ण दिवसभर अमावस्या धरली जाते. त्यामुळे हा उपाय तुम्ही शनिवारी संध्याकाळी केला तरी चालेल. ज्यांना शक्य आहे त्यांनी हा उपाय आज देखील करा आणि उद्या शनिवारी देखील हा उपाय करायचा आहे.
अत्यंत म्हणजे अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. आता हा उपाय आपल्याला करायचा आहेच, त्याचबरोबर आपल्याला अमावस्या असल्यामुळे घर स्वच्छ करायचं आहे. घराचा उंबरठा स्वच्छ करून पुसून घ्यायचा आहे. हळदीचं लेपन करायचं आहे. दरवाजा सुशोभित करायचा आहे. छोटीशी रांगोळी काढायची आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला एक दिवा तुम्हाला घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर प्रज्वलित करायचा आहे. आज अमावस्या असल्यामुळे आपल्याला घराच्या उंबरठ्यावर मोहरीच्या तेलाचा चौमुखी दिवा देखील प्रज्वलित करायचा आहे. आपल्या पूर्वजांना स्मरण करून तुम्हाला चौमुखी पिठाचा दिवा सकाळी सकाळी शक्य झाला नाही तर तुम्ही संध्याकाळी तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावर प्रज्वलित करू शकतात. व्हिडिओत सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा, इतरांना शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर असेच माहितीची व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. धन्यवाद.